आज सांगोला तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनंतर एवढा मोठा मेळावा बाबासाहेब देशमुखाच्या अथक परिश्रमाने साजरी झाला आणि तुम्ही सर्व कार्यकर्त्यांनी हा मेळावा यशस्वी केला, त्याबद्दल तुमचं आणि बाबासाहेबांचं मनपूर्वक आभार मानतो. आणि एवढे मतभेद, एवढी खडाजंगी होऊन सुद्धा या मेळाव्याला अगदी निधड्या छातीने उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले, त्याबरोबर अनिकेत भैयाचं त्यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जयंतभाई पाटील आणि प्रवीण गायकवाड आणि इतर सगळेच मान्यवर मासाहेब आहेत आणि माझे मार्गदर्शक बाबुराव गायकवाड साहेब आहेत. मी काल वेगळंच बोलायचं भाऊ बोलतोय, पण बाबाचं बघून मला रूटच बदलावा लागला. आज शनिवारपर्यंत अनिकेत भैयाचं मी पाय धरलं आहे ना की हा पक्ष आबासाहेबाच्या जीवावर तरलेला आहे, तुमच्यावर नाही कुणावर. मी शाळेत असताना शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य बारा ते बलुतेदार बरोबर घेऊन ही वाचाय पुस्तकात मिळलं होतं, भाषणात ऐकायच मिळलं होतं, तर प्रत्यक्षात आम्हाला हे आबासाहेबांना दाखवले. त्या तालुक्यात रयतेचं राज्य कशाला म्हणते. आता अनिकेत भैयानं कॉन्ट्रॅक्टरचं सगळं सांगितलं, सगळं खरं आहे ते. आता अनिकेत भैया आबासाहेबांनी आम्हाला काय दिले नेमकं? तरी वयाच्या वीस वर्ष पाच सोंडाच्या हाताबरोबर तक्री आम्ही घ्यायला आबासाहेबसाठी, काहीच दिलं नाही, नोकरी बी नाही, कॉन्ट्रॅक्टर बी नाही, काहीच नाही, तरी आम्ही आबासाहेबच म्हणतोय अजून. आणि भविष्यात बी म्हणणार आहे बरं का. सांगतो सांगतो दोन मिनिटांना. ज्यावेळी अनिकेत देशमुख उभा राहिले होते त्यावेळी मी काय मोठेपणाने सांगत नाही, मी एकटा त्यांच्या बरोबर होतो. स्टेजवरली निम्या अर्धी मंडळी शहाजी बापूच्या स्टेजवर होती. तरी मी माझा मोठेपणा सांगत नाही अनिकेत भैया, पण मतं आपल्याला मिळाली आबासाहेबांकडून, त्यांच्या पुण्याईमुळे. तुम्ही मी शून्य आहे. पण तुम्ही तुमच्या डॉक्टरकीच्या अडचणीसाठी निघून गेला, तुम्ही का मुद्दाम इथलं गेला नाही. तुम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणुकीत एकदा गेलेला पैसा कुटुंबाला काय करते तुम्हाला माहित आहे. मी तर कधी म्हणून निवडणूक लढवत नाही, त्यामुळे मी त्या नादात बी जात नाही. तर माझ्या जोडीदारांनी निवडणूक लढवून काय झाले मला माहित आहे.
आणि हा मी स्वीकृत होत असतो, भाऊला माहित आहे, बिन खर्चाचं गरज आहे पन्नास लाख घालून लोकसभेतून जायचं आहे, मग पुन्हा आला मला झेंडू बा सगळ्या सांगोल्यातलं. त्यामुळे क्राफ्ट बरं का अनिकेत भैया, निवडणूक झाल्या त्यांच्या डॉक्टरकीचा आबासाहेबाला बोलवलं एकदा म्हणलं की आबासाहेब अनिकेतला आणावं लागते रिटर्न. त्यावेळी आबासाहेब मला म्हणले, सूरज आम्हाला त्याचं शिक्षण महत्वाचं आहे, राजकारण महत्वाचं नाही, त्याचं शिक्षण पूर्ण होतं आम्ही त्याला काय आणू शकत नाही. आबासाहेबांनंतर पक्ष नामशेष झाला असता, ह्याला मोरक्या नव्हता, पण बाबासाहेबाच्या रूपानं प्रति आबासाहेब मिळाला आणि आज शेतकरी कामगार पक्ष पुन्हा जिवंत झाला तालुक्यात. म्हणून मी अनिकेत देशमुखला सोडा पुन्हा म्हणत नाही, तुमचा आरडाओरडा चुकीचा आहे. तुम्हाला गणित सांगतो, कुणाला वाईट वाटलं तर चांगलं वाटू, येणाऱ्या आमदारकी अनिकेत देशमुख आपल्या बरोबर असल्याशिवाय आपला आमदार होणं शक्य नाही, तेवढं लक्षात ठेवा. आरडाओरडा कुणाच्या बी नावाचा करा, पण अनिकेत देशमुख बरोबर पाहिजे आपल्या. तुम्ही मतदानाचं कॅल्क्युलेशन करा, आबासाहेब असताना मतं अनिकेत देशमुख पडलेत, त्यानंतर धनगर समाज शेतकरी कामगार पक्षातले लाचार लोक ज्यांनी पद प्रतिष्ठा पैसा मिळवला, कॉन्ट्रॅक्ट मिळवलं, ते शहाजीबापूवर गेले. ते सर्वसामान्य शेतकरी मला नाव केलं नाही कार्यकर्ता, उपाशी उघडा नागडा आहे, पण ते आबासाहेबच म्हणतो गायकवाड साहेब मागून. आणि निम्मे अर्धी पंधरा टक्के शहाजीबापूकडे दीपक आबाकडे गेले होती. तीस वर्ष दीपक आबा आबासाहेबाबरोबर असल्यामुळे, आणि उरलेले वीस पंचवीस धनगर शेकापले तर अनिकेतला मानते का नाही ती. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन करा, तालुक्यात दलित मुस्लिम भटका अल्पसंख्याक विमुक्त तुमच्या बरोबर आहे, पण आताच या पाच वर्षात जयंत पाटील साहेब शहाजी बापून दलित समाजाला बी देणगीच्या स्वरूपात बाबासाहेबांच्या पुतळ्याचा चबुतरा दिलाय, मुस्लिम समाजाला ईदगाह मैदान बांधून दिले आहे, त्यामुळे त्यानं राजकीय डावपेच टाकले. तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं आम्ही विचार करू, त्याला आम्ही तुम्ही काळजी करू नका, तुम्ही भाऊ दोघे एकत्र राहा. तिथं नरेंद्र मोदी होता त्याला घालवती त्याच्या. तुम्ही देशमुख कुटुंब एक राहा, दोघं भाऊ नरेंद्र मोदी तो उभा राहता त्याला कसा घालवायचा बघतो, तुम्ही फक्त एक राहा. कारण कालच्या ना कालच्या मौजच्या कार्यक्रमात अनिकेत बायाचा शहाजी बापूचा फोटो बघून लई नटल्या तो विरोधक मलाच गोष्ट पाठवायचं आता कसं या म्हणजे लय बरं झालं म्हणजे.
वस्तुस्थिती ही आहे. आणि आबासाहेबाच्या मागे जाण्याचं कारण काय? पंचावन्न वर्ष आमदार आहेत आबासाहेब. इथं गणपती मंडळाचा अध्यक्ष झाला तर घरभर दादागिरी करते गावात. गणपती मंडळाचा अध्यक्ष घरातला बाप झाला तर पंचावन्न वर्ष आमदार असून घरातला माणूस बी कोण ओळखू नाही, एवढी साधी आहे ती. आणि धनगराच्या माणसा तर गायकवाड साहेब एक धनगराचा माणूस दादागिरीतला नाही पंचावन्न वर्ष आमदार असून. आणि कालच आमदार झाले या तरीपार माणसं पोलीस स्टेशनला रजिस्टर बघत बसायला येतील, तरीपार माणसं पाटील साहेब. आणि पाण्याचं ना खरंच आहे. तहसील ऑफिस मधनं जप्त केल्या वाळूच्या टरका ट्रॅक्टर दिवसा करून तहसीलदारला मारून घेऊन चालले ती. ही असली वस्तू इथे झाली इथे. तडीपारची आधी पाटील साहेब, तडीपारची यादी आमदारच्या ऑफिसला व्हायला लागली आहे. कुणाचं नाव कोणाचं आणि कुणाचं काढायचं, खोटं गुन्हा दाखल करते ती. ही एवढी भयानक अवस्था आहे. म्हणून शेकापच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सात महिने आहेत अजून, लय रण तोडायचा आहे, आताच हुरळून जाऊ नका, सात महिना इथे. आणि पाण्याचा विषय पाटील साहेब चाललाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचार पडलाय की देशातले सगळे निधी सांगोला तालुक्यातच यायला लागले. हलका आकडाच नाही, आठशे त्र्याऐंशी, पाचशे त्रेपन्न कोटी, चोवीस हजार कोटी. काल तर महूदमध्ये कार्यक्रम झाला, सरपंचाचा प्रवेश, आणि सहा महिन्यात एक लाख कोटी निधी आमचं म्हणते बापू, सगळं पाणीच पाणी. एका तर भाजपच्या कार्यकर्त्याने म्हटला बापून पाणी आणल्याबद्दल पाय धुवून पाणी प्यायचा कार्यक्रम ठेवला. आता इथं माता भगिनी आहेत, माई साहेब आहेत, मला काय बोलू वाटत नाही, तरी पण मन बी काय राहत नाही हो. आता पाय द्याय चालू केले या, आता माझं डोकं नाही हलतंय बोलायला. त्याचं आता काय काय घेऊन पाणी प्यायचं काय माहित, पाणी नाही यायला लागलं. आणि पाणी तर काय कुठेच दिसत नाही, त्याच्या स्वतःच्या गावात टँकरनं पाणी चालू आहे. पलीकडे लक्ष्मीनगरमध्ये महिलाचं गावावर घेऊन मोर्चा, त्या पाऱ्या तळ्यात फोटो शूटिंग काढल्या की पाणीच नाही म्हणून. सगळं अवघडच काम झालंय तालुक्याचं. आणि आता नवीन तिसरा आमदार तयार व्हायला लागला. दोघं चौघच पोस्ट टाकते ती फिक्स आमदार. ब्रह्मदेवाला तर माघार नाही. मी गेले वीस वर्ष पाटील साहेब ऐकतोय, चार वर्ष कुठल्या तर स्थानिक लेवलच्या सत्ताधारी आमदाराच्या मागे हिंडायचं, आणि पाच वर्ष चालू झालं का दोन चार कार्यकर्त्यांना शिकवले, त्यांच्या पोस्ट चालू झाल्या, आता माघार नाही. आणि प्रत्येक वेळी माघार आहेच.
त्या दिवशी पोस्ट टाकली, भावाभावाचं मिटत नाही तर आमदारकी मीच लढवतो म्हणून. शहाजी बापूचा मला साडेआठलाच फोन, एक नंबर निर्णय घेतला तुम्हाला, तुला लढवायला लागतोय म्हणला. मी आम्ही म्हणलं मी आता लढवतो म्हणलं, काय अडचण आहे. मी पेताडाचा पोरगा आहे, माझा बाप काय आमदार खासदार नव्हता. दीपक आबाचं वडील बी आमदार आहे, स्वतः बी आमदार होतं. त्याला तीन लाखात नऊशे पंधरा मतं पडले की मला नऊशे सोळा तर पडते का नाही ती लढाय काय अर्थ नाही. पण देशमुख कुटुंब असूच तर मी कशाला लढू म्हणलं, तीच माझं कुटुंब आहे म्हणलं. त्यामुळे तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की एकमेकाचं हिटिंग न करता समजून घ्या, ही कुठतरी मिटवायचा प्रयत्न करा, पेटवायचा प्रयत्न करू नका. नाहीतर आलेले आमदार की हातनं निघून जाईल, पुन्हा बच्चाल बोंबलत. गेल्या वेळेस पुन्हा चुकामुळे काय झाले, कुठलं मतदार फुटलाय, कुठल्या गटात आपण मायनस आहे, हे मी बोलण्यापेक्षा सगळ्यांना माहित आहे. जास्त काय ओव्हर बोललो असलो तर सगळ्यांची माफी मागतो आणि बोलाय संधी दिली भाऊ त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
सुभाष भाऊनी अतिशय चांगला.